पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण एकोणसत्तर पॉईंट एकावन्न टक्के मतदान झालेले आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे भाजपकडून समाधान आवताडे हे उमेदवार होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटांकडून अनिल सावंत हे उमेदवार होते. काँग्रेसकडून भगीरथ भालके हे उमेदवार होते. मनसेकडून दिलीप धोत्रे हे उमेदवार म्हणून होते. या चौरंगी लढतीमध्ये एकूणच झालेले मतदान आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदान मतदारसंघामध्ये टोटल मतदान आहे तीन लाख त्र्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी. यामध्ये पुरुष आहेत एक लाख एक्क्याण्णव हजार चारशे चौसष्ट, महिला आहेत एक लाख ब्याऐंशी हजार एकशे चौऱ्याण्णव आणि इतर आहे सव्वीस, असे सर्व मिळून मतदार आहेत तीन लाख त्र्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी. त्यामध्ये झालेले मतदान पुरुष आहेत एक लाख पस्तीस हजार दोनशे अडोतीस, महिला आहेत एक लाख चोवीस हजार चारशे सत्त्याण्णव व इतर नऊ, असे मिळून टोटल मतदान झालेले आहे दोन लाख एकोणसाठ हजार सातशे चव्वेचाळीस. म्हणजेच टक्केवारीचा विचार केला तर पुरुषांनी केलेले जे मतदान आहे ते सत्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के झालेलं आहे. महिलांचे मतदान हे अडुसष्ट पॉईंट तेहतीस टक्के झालेलं आहे व इतर जे मतदान झालेलं आहे त्यामध्ये चौतीस पॉईंट बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. एकूणच सरासरी विचार करायला गेला तर पूर्ण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये एकोणसत्तर पॉईंट एकावन्न टक्के मतदान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी रात्री उशीरपर्यंत मतदान झालेलं आहे आणि मतदान टक्केवारी नक्कीच यावर्षी वाढ झालेली आहे.